नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे आटपाडी येथे भव्य दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा पार पडत आहे. तर मंडळी, आज या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी महाराष्ट्राचा लाडका बकासूर मैदानात जाताना आपल्या बकासूर फॅन्सची खूप गर्दी झाली आणि पब्लिकनं सुद्धा धिंगाणा केला. मंडळी, बकासूर खाली जाताना समालोचक काय म्हणाले ते पाहूया. व मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
या बैलगाडी शर्यतीला ज्यांनी खऱ्या अर्थाला वेड लावला आणि अनेक तरुणाई या बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून ज्या बैलाकडे पाहतात, तर दशम हिंद केसरी बकासूर मैदानात आला. ज्या बैलानं या बैलगाडी शर्यतीला आणि तमाम महाराष्ट्राला आणि जगाला वेड लावला तो दशम हिंद केसरी. आणि आता ज्याला साहेब पदवी मिळाली तो बकासूर मैदानात आला. बक्याचा बकासूर झाला, बकासूरचा बक्या झाला आणि बक्याचा बक्या साहेब झाला. असा दशम हिंद केसरी बकासूर मैदानात आला.